Sillod तालुक्यातील भराडी येथील ज्ञानविकास प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयात अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती महोत्सवानिमित्त तसेच शिक्षण महर्षी हिम्मतराव भाऊसाहेब गरुड पुण्यस्मरण निमित्त फकीरा ग्रामीण कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. संवेदनशीलता, लोकांविषयीचा जिव्हाळा, प्रेम, सहानुभूती, मानवतावादी दृष्टिकोन, फकीराविषयीची करुणा, त्याच्या पराक्रमाची, स्वाभिमानाची आणि संघटितपणाची जाणीव निर्भयपणे आपल्या लिखाणातून फकीराद्वारे मांडणारे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती महोत्सवानिमित्ताने तसेच शिक्षण महर्षी हिम्मतराव भाऊसाहेब गरुड पुण्यस्मरण निमित्त सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील ज्ञानविकास प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयात फकीरा ग्रामीण कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी अण्णाभाऊ साठे आणि स्वर्गवासी हिम्मतराव भाऊसाहेब गरुड यांच्या प्रतिमेचे पूजन करून आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक, व्याख्याते, कवी, लेखक, नाट्यकर्मीसह जिल्हा परिषद सदस्या शिल्पा गरुड, ज्ञानविकास विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद यांची उपस्थिती होती. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.